अरे या सरकारचं करायचं काय? या सरकारचं करायचं काय? कोण म्हणतात देत नाही? कोण म्हणतात देत नाही? माघारी माघारी.
एक मराठा, एक मराठा, हम सब, हम सब, हम सब. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. सगळे खाली बसा. काय सुद्धा कोणाला बोलायचं नाही. आणि बसलंय, बसा.
आज अकरा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको करण्यासाठी सांगितलेला आहे जरांगे पाटलांनी आणि आजचाच दिवस अकरा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको आहे. चार ते सात रस्ता रोको कॅन्सल केलेला आहे किंवा रोज रस्ता रोको नाही. आज अकरा ते एक वाजेपर्यंत रस्ता रोको चोवीस तारखेलाच होणार आहे फक्त आणि उद्यापासून ठिय्या आंदोलनाला सुरुवात होणार आहे. उद्या जरांगे पाटलांची एक बैठक, निर्णायक बैठक उद्या आंतरवली सराटीला होणार आहे. ती उद्याची बैठक झाल्यानंतर न पुढील आंदोलनाची दिशा ठरणार आहे. आज आम्ही ठरल्याप्रमाणे रस्ता रोको केलेला आहे. तरी शासनाचे लोक आज निवेदन घेण्यासाठी आलेले आहेत. अकरा ते एक वाजेपर्यंत आम्ही रस्ता रोको केलेला आहे.